यांच्या हत्येचा फोटो बघून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आणि याचे पडसाद देखील उमटायला सुरुवात झाली आहे. परिणामी गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून वारंवार मागितला जाणारा धनंजय मुंडेंचा राजीनामा अखेर त्या दिवशी घेतला. अधिवेशनाच्या आधीच मुंडेंचा PA राजीनामा घेऊन फडणवीसांकडे गेले होते आणि देवेंद्र फडणवीसांनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात होण्याआधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा आम्ही स्वीकारला आहे असं माध्यमासमोर जाहीर केलं. आता वाटलं एवढ्यावरच विषय थांबेल, आता Dhananjay Mundhe सुटले, पण तसं झालं नाही. आतापर्यंत तरी संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडांची साथ मुंडेंनी कुठे दिली असं वाटत नव्हतं, पण आता मात्र एक असा पुरावा समोर आला आहे ज्यामुळे संशयाची तलवार आता मुंडेंच्या दिशेने जात आहे असं बोललं जात आहे. पुरावे कितीही लपवले किंवा नष्ट केले तरीही गुन्हेगार गुन्हा करताना त्यांच्याकडून काहीतरी पुरावा राहतोच, असे काहीच घडले आहे. बीडच्या प्रकरणात वाल्मिक कराडांच्या स्वतःच्याच एका पुराव्यानं Dhananjay Mundhe देखील आता या प्रकरणात अडकणार असल्याचं बोललं जात आहे. तो पुरावा कोणता आणि मुंडेंना यामुळे काय फटका बसणार तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. FI number 0714, तारीख 18 सप्टेंबर 2023, नामदार Dhananjay Mundhe साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. याच परळी वैजनाथ येथील घराशेजारचे संपर्क कार्यालयाचं संपूर्ण व्यवस्थापन मी पाहतो असा स्पष्ट उल्लेख वाल्मिक कराड यांनी केला. त्या FIR चे फोटो सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमनिया यांनी आता ट्विट करत समोर आणले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचं मास्टरमाइंड असल्याची CIDनं जारी केलेल्या आरोपपत्रातून समोर आलं आहे. वाल्मिक कराड आणि Dhananjay Mundhe यांच्यात असणारी मैत्री अवघ्या महाराष्ट्राला आता माहीत झालेली आहे. स्वतः मुंडेंनीच याबद्दल कबुली दिली. पण आता याच गोष्टीने Dhananjay Mundhe चांगलेच अडचणीत सापडले आहे आणि आता तर कराडाने ही मुंडेंची निकटवर्ती असल्याचा दिलेला पुरावा देखील समोर आला आहे. Dhananjay Mundhe यांचं घर आणि ऑफिस संपूर्ण व्यवस्थापन वाल्मिक कराड स्वतःच करत होता असं त्याने स्वतः कबूल केल्याचं या कागदपत्रामधून दिसत आहे. याशिवाय स्वतः मुंडे यांनी देखील याबाबत कबुली याआधी दिली आहे. एवढंच नाही तर पंकजा मुंडेंनी देखील दसरा मेळाव्यात Dhananjay Mundhe यांचं पान देखील ज्यांच्याशिवाय हलत नाही तो म्हणजे वाल्मिक कराड असं स्पष्टपणे जाहीर करत सांगितलं. Dhananjay Mundhe यांचा उजवा हात म्हणून वाल्मिक कराड यांची ओळख होती. संपूर्ण जिल्ह्यात तो मुंडेंच्या जीवावर रुबाब गाजवत असायचा आणि म्हणूनच भाजपाचे आमदार सुरेश धस हे वारंवार आरोप करत आहेत.
वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचं पाठबळ असणार सुरेश धसच नाही तर Sharad Pawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, Ajit Pawar गटाचे आमदार प्रकाश साळुंके यांनी देखील असे आरोप वारंवार केले होते. त्यांच्याशिवाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध कसे आहेत याविषयी मुंडेंनी कृषीमंत्री असताना केलेले अनेक घोटाळे देखील पुराव्यासहित बाहेर काढले. वाल्मिक कराडांना एवढी प्रॉपर्टीशिवाय त्याने आणि त्यांच्या साथीदारांनी अपहरण आणि खंडणीसारखे गुन्हे धनंजय मुंडेंच्याच वरदहस्ते केले असे आरोप देखील सर्व राजकीय वर्तुळातून केले जात आहेत. स्वतः वाल्मिक कराड म्हणतोय की मी धनंजय मुंडे यांचे कामकाज पाहतो आणि अशी नोंद करून तो पोलिसात FIR दाखल करतो. तरीही त्याकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दुर्लक्ष का केलं? एवढं सगळं काही समोर असताना देखील मुंडेंचा राजीनामा घ्यायला एवढा उशीर का केला असा प्रश्न आता प्रत्येकाला पडत असेल. वाल्मिक कराडांचं नाव या हत्या प्रकरणात असलेल्या पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जात होता. पण आता जेव्हा माध्यमांशी या प्रकरणातील पुरावे बाहेर काढले तेव्हा अखेर मुंडेंनी राजीनामा दिला. पण या राजीनाम्याचं कारण मात्र धनंजय मुंडेंनी वेगळंच दिलं. मी आजारी असल्या कारणाने मी राजीनामा देतोय असे म्हणत धनंजय मुंडेंनी ट्विट केलं आहे. तर धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला अशी पाठराखण अजितदादांकडून केली गेली. याआधीही काही प्रमाणात धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं जात होतं. पण शेवटी स्वतः संतोष देशमुख प्रकरणात मास्टरमाइंड असणाऱ्या वाल्मिक कराडांच्याच एका पुराव्यामुळे धनंजय मुंडे हे या प्रकरणात पक्के अडकलेले असं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंना देखील या प्रकरणात सहआरोपी केलं गेलं पाहिजे का? वाल्मिक कराडांनी केलेल्या गुन्ह्यात धनंजय मुंडेंचा हात असेल का? व मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री संतोष देशमुख यांच्या हत्येचा फोटो बघून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आणि याचे पडसाद देखील उमटायला सुरुवात झाली आहे. परिणामी गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून वारंवार मागितला जाणारा धनंजय मुंडेंचा राजीनामा अखेर त्या दिवशी घेतला. अधिवेशनाच्या आधीच मुंडेंचा PA राजीनामा घेऊन फडणवीसांकडे गेले होते आणि देवेंद्र फडणवीसांनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात होण्याआधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा आम्ही स्वीकारला आहे असं माध्यमांसमोर जाहीर केलं. आता वाटलं एवढ्यावरच विषय थांबेल, आता धनंजय मुंडे सुटले, पण तसं झालं नाही. आतापर्यंत तरी संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडांची साथ मुंडेंनी कुठे दिली असं वाटत नव्हतं, पण आता मात्र एक असा पुरावा समोर आला आहे ज्यामुळे संशयाची तलवार आता मुंडेंच्या दिशेने जात आहे असं बोललं जात आहे. पुरावे कितीही लपवले किंवा नष्ट केले तरीही गुन्हेगार गुन्हा करताना त्यांच्याकडून काहीतरी पुरावा राहतोच, असे काहीच घडले आहे. बीडच्या प्रकरणात वाल्मिक कराडांच्या स्वतःच्याच एका पुराव्यानं धनंजय मुंडे देखील आता या प्रकरणात अडकणार असल्याचं बोललं जात आहे.
तो पुरावा कोणता आणि मुंडेंना यामुळे काय फटका बसणार तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. FI number 0714, तारीख 18 सप्टेंबर 2023, नामदार Dhananjay Mundhe साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. याच परळी वैजनाथ येथील घराशेजारचे संपर्क कार्यालयाचं संपूर्ण व्यवस्थापन मी पाहतो, असा स्पष्ट उल्लेख वाल्मिक कराड यांनी केला. त्या FIRचे फोटो सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमनिया यांनी आता ट्विट करत समोर आणले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचं मास्टरमाइंड असल्याची CIDनं जारी केलेल्या आरोपपत्रातून समोर आलं आहे. वाल्मिक कराड आणि Dhananjay Mundhe यांच्यात असणारी मैत्री अवघ्या महाराष्ट्राला आता माहीत झालेली आहे. स्वतः मुंडेंनीच याबद्दल कबुली दिली. पण आता याच गोष्टीने Dhananjay Mundhe चांगलेच अडचणीत सापडले आहे आणि आता तर कराडाने ही मुंडेंची निकटवर्ती असल्याचा दिलेला पुरावा देखील समोर आला आहे. Dhananjay Mundhe यांचं घर आणि ऑफिस संपूर्ण व्यवस्थापन वाल्मिक कराड स्वतःच करत होता, असं त्याने स्वतः कबूल केल्याचं या कागदपत्रामधून दिसत आहे. याशिवाय स्वतः मुंडे यांनी देखील याबाबत कबुली याआधी दिली आहे. एवढंच नाही तर Pankaja मुंडेंनी देखील दसरा मेळाव्यात Dhananjay Mundhe यांचं पान देखील ज्यांच्याशिवाय हलत नाही तो म्हणजे वाल्मिक कराड असं स्पष्टपणे जाहीर करत सांगितलं. Dhananjay Mundhe यांचा उजवा हात म्हणून वाल्मिक कराड यांची ओळख होती. संपूर्ण जिल्ह्यात तो मुंडेंच्या जीवावर रुबाब गाजवत असायचा आणि म्हणूनच भाजपाचे आमदार सुरेश धस हे वारंवार आरोप करत आहेत. वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचं पाठबळ असणार सुरेश धसच नाही तर Sharad Pawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, Ajit Pawar गटाचे आमदार प्रकाश साळंके यांनी देखील असे आरोप वारंवार केले होते. त्यांच्याशिवाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर Dhananjay Mundhe आणि वाल्मिक कराड यांचे संबंध कसे आहेत याविषयी मुंडेंनी कृषीमंत्री असताना केलेले अनेक घोटाळे देखील पुराव्यासहित बाहेर काढले. वाल्मिक कराडांना एवढी प्रॉपर्टीशिवाय त्याने आणि त्यांच्या साथीदारांनी अपहरण आणि खंडणीसारखे गुन्हे धनंजय मुंडेंच्याच वरदहस्ते केले असे आरोप देखील सर्व राजकीय वर्तुळातून केले जात आहेत. स्वतः वाल्मिक कराड म्हणतोय की मी Dhananjay Mundhe यांचे कामकाज पाहतो आणि अशी नोंद करून तो पोलिसात FIR दाखल करतो. तरीही त्याकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दुर्लक्ष का केलं? एवढं सगळं काही समोर असताना देखील मुंडेंचा राजीनामा घ्यायला एवढा उशीर का केला असा प्रश्न आता प्रत्येकाला पडत असेल. वाल्मिक कराडांचं नाव या हत्या प्रकरणात असलेल्या पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जात होता. पण आता जेव्हा माध्यमांशी या प्रकरणातील पुरावे बाहेर काढले तेव्हा अखेर मुंडेंनी राजीनामा दिला, पण या राजीनाम्याचं कारण मात्र धनंजय मुंडेंनी वेगळंच दिलं. मी आजारी असल्या कारणाने मी राजीनामा देतोय असे म्हणत धनंजय मुंडेंनी ट्विट केलं आहे.
तर धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला, अशी पाठराखण अजितदादांकडून केली गेली. याआधीही काही प्रमाणात धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं जात होतं. पण शेवटी स्वतः संतोष देशमुख प्रकरणात मास्टरमाइंड असणाऱ्या वाल्मिक कराडांच्याच एका पुराव्यामुळे धनंजय मुंडे हे या प्रकरणात पक्के अडकलेले असं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंना देखील या प्रकरणात सहआरोपी केलं गेलं पाहिजे का? वाल्मिक कराडांनी केलेल्या गुन्ह्यात धनंजय मुंडेंचा हात असेल का? व मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar. संतोष देशमुख यांच्या हत्येचा फोटो बघून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आणि याचे पडसाद देखील उमटायला सुरुवात झाली आहे. परिणामी गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून वारंवार मागितला जाणारा धनंजय मुंडेंचा राजीनामा अखेर त्या दिवशी घेतला. अधिवेशनाच्या आधीच मुंडेंचा PA राजीनामा घेऊन फडणवीसांकडे गेले होते आणि देवेंद्र फडणवीसांनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात होण्याआधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा आम्ही स्वीकारला आहे असं माध्यमांसमोर जाहीर केलं. आता वाटलं एवढ्यावरच विषय थांबेल, आता धनंजय मुंडे सुटले, पण तसं झालं नाही. आतापर्यंत तरी संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडांची साथ मुंडेंनी कुठे दिली असं वाटत नव्हतं, पण आता मात्र एक असा पुरावा समोर आला आहे ज्यामुळे संशयाची तलवार आता मुंडेंच्या दिशेने जात आहे.